या माशी धरणी धरी पीक गाई ओढल्या म्हशी. राम वेळोवेळा आम्ही गावोवी, दळिता कांडिता जेविता गे बाई. स्वप्नी ही दुःख कोणी न देखावे डोळा, रामाच्या गदरे भय सुटले कळी काळा. तुका म्हणे रामे सुख दिले आपुले, आणि तया गर्भवासी येणे जाणे खुंटले. आजचा सोहळा श्री क्षेत्र मानवाडी या गावामध्ये महाराज हे शक्तीचा कार्यक्रम आहे. जे जे राम भक्त चौदा दिवस महाराज त्याने सेवा केली, भगवंताचं नाम चिंतन करायचं, जेवण वगैरे तर काही नसतंय. तर तुकोबारायनं वर्णन केलं, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत आणि जो दे अच्युत सर्व काळ. त्याचं नाव घेतलं तर काय होईल? तयाच्या चिंतने तर तील दोषी. राम भक्ताचं नुसतं नाव घेतलं तर तयाच्या चिंतने तर तील दोषी आणि जळतील राशी पातकांच्या. भक्ताची ताकद केवढी आहे बघा. त्याच्या पायाखालची जरी माती आपल्या अंगाला लावली महाराज आपला उद्धार होईल. संत चरणी रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळून जाय. किंवा महाराज म्हणाले संतच्या पायाच्या खालची माती चरणीचे रजवंदी धुळ पाणी. महाराज केवढे संत रामकंठी धरा आणि त्याने काय होईल? तेने चुके फेरा गर्भवास. पुढचं लय मोठं काम आहे, तर ते सगळं चुकवायचं असेल महाराज हे बाहेरचे राक्षस नाही, आपल्याकडेच राक्षस ते कसे आहेत महाराजांना सांगितलंय. काम क्रोध अधिक राक्षस मर्दुनी आणि देह अहंकार रावण न्यूटोनी. तर हे ब्रह्मरसाचा कडा आहे. आताच खूप वर्णन झालं. ब्रह्मरस घेई कडा तेने पिढा वारेल. ब्रह्मरस गोडी जयाशी पावली आणि वासना निमाली समूळ ज्याची. बाहेरचा राम नाही तर राम आपल्याच अंतकरणात आहे. सर्वा घटी राम देहादेही हे. तर राम म्हणल्यापेक्षा हे जे दिसायलेली जे मंडळी आहे महाराज ह्याच महिला सीता आहेत आणि तुम्ही सुद्धा प्रभू रामचंद्र आहे. तर सर्वांच्या चरणी संपूर्ण महिला पुरुष हरिभक्त जे जे काही मंडळी असते तर सगळ्याला आज असा योग आहे. ही ज्ञानाची गंगा आहे. जे ज्ञानगंगे आले पूर्णता होणी झाले आणि शांतीशी आले पल्लव नव्हे. कुंभमेळ्याची काय बिचार, एवढा कुंभमेळा आज मानवाडीमध्ये सगळ्यांना तास आपण आंघोळ केली. महाराजांना तसं लिहिले, सकळ तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया आणि पर्व काळ पाया तळी वशी वैष्णवा. सगळ्या जगातले तीर्थ आज श्री क्षेत्र आज आपल्या मानवाडवीमध्ये. तर सगळ्याच्या वतीने मी हे दोन शब्द बोललो, तर हे शब्द आपले नसून आपले गुरुवारी नथुराम बाबाचे आहेत. तर संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने भेटे देव आप्याप. म्हणून संत अखंड भजावे तेने भेटे देव आप्याप. साधू घरी देव कामधंदा करी आणि पितांबर धरी वरी छाया. नामा म्हणे देवीची संत संघ आम्हा जीवलग जन्मोन जन्मी. आताच महाराजांना खूप आपल्या गावचं वर्णन केलं. आपल्या गावाला जे जे काय तुम्ही इच्छा करता कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. येथे एक शीत दिली अन्न आणि होय कोटी कुळाचे उतरण. आपल्या गावात मालटाल भरपूर होते. आपल्या गावात सगळी सुख शांती मिळत. आपल्या गावाचे काही लेकरं मोठमोठ्याले पदवीवर जाते. असे सगळे आशीर्वाद संताकडून आपोआपच मिळते. म्हणून झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू आणि सेवेला पूर्ण विराम देऊ. जय श्रीराम.
आता.